नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो इंदापूर शहरातील कोर्टासमोरील चौकामध्ये, जिथे की भारतीय जनता पार्टी जनसंपर्क हर्षवर्धन पाटील यांचे कार्यालय आहे. काही दिवसापूर्वी या ठिकाणी माझ्या पाठीमागं पाहत आहात तुम्ही की हर्षवर्धन पाटील समर्थकांनी हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थनात विमान या चिन्हावर हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवावी, आमचं आता ठरलंय विधानसभा 2024 हे असे याचा बॅनर लावला होता आणि विमान चिन्ह त्याच्यावरती केलेलं होतं. त्यालाच प्रत्युत्तर देत दत्तात्रय भरणे जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आहेत इंदापूरचे, त्यांच्या समर्थकांनी त्याच्याच बाजूला बॅनर लावला आहे की आमचं ठरत नसतं तर आमचं फिक्स असतं, असे असे याचा बॅनर लावला होता. आणि या दोघांच्याही बॅनरला शह देण्यासाठी दोघात तिसरा शरदचंद्र पवार यांचा कॉलर उडवत बॅनर घुसला. ह्या प्रकारे हे साहेब म्हणतील तसंच इंदापूरमध्ये होणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट ही पाहण्याजोगे आहे की राष्ट्रवादीचे पुणे जिल्हा अध्यक्ष जे अजित पवार गटाचे आहेत त्यांच्या समर्थनामध्ये सुद्धा ह्या इंदापूर शहरातील नगरसेवकांनी भावी आमदार म्हणून बॅनर लावलेला आहे. तर आपल्याला असं दिसून येत आहे की आपण पाहणार आहे या ठिकाणी बॅनर लावलेला, आपण तिकडे जाणार आहोत आता की त्यांच्या समर्थनामध्ये सुद्धा प्रदीप गारटकर जे आहेत त्यांच्या समर्थनामध्ये इंदापूर शहरातील जे नगरसेवक आहेत त्यांनी बॅनर लावले आहेत. आपण आता पाहणार आहेत दत्तात्रय भरणे जे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे आणि पुणे जिल्हा अध्यक्ष जे अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आहेत प्रदीप गारटकर यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली आहे की काय असे या बॅनरवरून दिसून येत आहे की त्यांच्या समर्थनात आपण पाठीमागं पाहत आहात भावी आमदार म्हणून नगरसेवकांनी प्रदीप गारटकर यांचे बॅनर लावले आहेत. मग ह्या इंदापूर शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगरसेवकांना कुठेतरी दत्तात्रय भरणे यांचं नेतृत्व मान्य नाही का असं या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु आता लोकसभेची निवडणूक काही दिवसापूर्वी पार पडली, त्याच्यामध्ये रंगतदार लढाई झाली आणि आता आपण विधानसभेचे इंदापूर शहरामध्ये रंगतदार लढाई पाहायला मिळणार आहे, कारण राष्ट्रवादीमध्ये कुठंतरी फूट पडताना आपल्याला दिसत आहे आणि हे पाहणे आपल्याला औचित्याचे ठरणार आहे. आपण हे पुढेही पाहणार आहेत. तत्पूर्वी आपण इथंच थांबूया. धन्यवाद.